एक गंध, एक आठवण, सणांमध्ये, कहाण्यांमध्ये आणि आपल्या मनात. Sonchafa Parampara, तुमच्यासोबत, तुमच्या हृदयाशी.
कहाणी धरित्रीची. ऐका परमेश्वरा धरित्री माये तुझी कहाणी. आटपाट नगर होतं. नगरात एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाची स्त्री काय करी? धरित्री मायेचं चिंतन करी, वंदन करी. धरित्री माये तूच थोर, तूच समर्थ. काकडलेल्या लेकी दे, मुसळकंड्या दासी दे, नारायणासारखे पाच पुत्र दे, दोघी कन्या दे, कुसुंबीच्या फुलासारखं स्थळ दे. हा वसा कधी घ्यावा? आखाड्याच्या दशमीस घ्यावा. कार्तिक्या दशमीस संपूर्ण करावा किंवा श्रावणी तृतीयेला घ्यावा, माघी तृतीयेला संपूर्ण करावा. सहा रेघांचा चंद्र काढावा, सहा रेघांचा सूर्य काढावा, सहा गायींची पावलं काढावी व त्यांची रोज पूजा करावी. संपूर्णाला काय करावं? वाढाघरची सून जेव सांगावी, कोरा करा, पांढरा दोरा, चोळी पोळीचं वाण द्यावं आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. ही धरित्री मायेची साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.